नमस्कार, मी आलोय कल्याणला, म्हणजेच मुंबईचं जे कल्याण आहे ते. आणि या कल्याणच्या जी काही संध्याकाळ आहे, तुम्हाला दिसत असेल की सगळीकडे रात्र झालेली आहे आणि मी अशा एका सुंदरशा ठिकाणी आलो. त्या जागेचं नाव आहे Kala Talao. आता खरं तर शहर म्हटलं की गोंगाट येतो, गर्दी येते, पण त्या गोंगाटातही आणि त्या गर्दींच्या आणि शहराच्या मध्यभागी जर वसलेलं एक ठिकाण म्हणजे आणि हे छोटंसं नंदनवन म्हणजेच ते म्हणजे Kala Talao. आता होतं काय, जर आपण मुंबईला फिरायला आलो तर खूपदा अशी एक अडचण होते की आपण कुठे फिरायचं. तर आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की जुहू चौपाटी असेल किंवा गिरगाव चौपाटी असेल किंवा गिरगावचं जे काही चौपाटी म्हणता येईल किंवा समुद्रकिनारा म्हणता येईल, त्यासोबतच इतर अनेक ठिकाणं आहेत, जसे जसे की फिल्म सिटी आहे, एस एल वर्ल्ड आहे, त्याच्यानंतर बऱ्याचशे ठिकाणे आहेत. पण खरं तर बऱ्याच वेळा असं होतं की फिरता फिरता आपल्याला एक अडचण अशी होते की राहण्याची व्यवस्था चांगली जर नसेल तर किंवा चांगल्या ठिकाणी जर नसली तर आपली अडचण होऊ लागते. अशा वेळेस काय करायचं आहे की शहराच्या म्हणजे जिथे आपण फिरणार आहे तिथून थोडंसं दूर, जसं की कल्याण, दादर किंवा त्याच्याही इकडे जर तुम्ही राहण्याची व्यवस्था जर केली तर उत्तम. आता मी जिथे आहे ते आहे कल्याणचं ठिकाण, जे अत्यंत सुंदर आहे. तुम्हाला समोर दिसत असेल की मोटू आणि पतलू आहेत. इथे खूप सारी मुलं एकत्र आलेली आहेत, ती खेळत आहेत आणि एक अत्यंत सुंदर असं वातावरण आहे. ह्या सगळ्या वातावरणात खरं तर वेगळीच मजा येते. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, जुन्या काळात या तलावाला खरंच खरं तर शहराचा मुख्य जलस्रोत किंवा एक मुख्य पाण्याचा पुरवठा असं म्हटलं जायचं. शेकडो वर्षाचा इतिहास इथे या पाण्यात आपल्याला मिसळलेला दिसतो आणि अत्यंत सुंदर अशा ठिकाणामुळे इथे येणं म्हणजे
असं मुलांना असं काही असलं ना अवतीभोवती तर मुलांनाही मजा वाटते थोडंसं या सगळ्यांमध्ये. आणि ते सुद्धा बऱ्याच वेळचे असतील इथे, पण थकल्यासारखी किंवा काही असं वाटत नाही. प्रत्येक मुलाशी ते अगदी छान पद्धतीने खेळतायत, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. चलो बाय करा इरा, बाय करा. आणि ही एक महत्त्वाची गोष्ट बघा ना, किती सुंदर वाटते. लोक सगळे अवतीभोवती बसलेले आहेत आणि सगळे छान पद्धतीने अगदी निवांत हे करतात. महत्त्वाची गोष्ट काय असेल, तिकडे वयस्कर लोक असतील, इकडे अगदी तरुण मंडळी आहेत. खूप छान पद्धतीच्या या सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
उत्तम असं वातावरण झालेलं होते भोवतीचं. आणि कल्याणमध्ये, कल्याणच्या मध्यस्थी असलेलं हे ठिकाण इतकं सुंदर असेल. आणि हा खरं तर जॉगिंग ट्रॅक झालेला आहे. जॉगिंग ट्रॅकमध्ये सगळ्याच गोष्टी तिथे फंड्स विषय असतील, म्हणजे एन्जॉय असेल, काही असेल. आणि वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी बघा ना स्वतःचं साऊंड आणलेलं आहे आणि तिथे गाणे म्हणतायत. आता इथे सुद्धा काही लोक बघा, खूपच सुंदर. अरे क्या इरादा है और एक वादा है जानम. लक्षात येऊ शकतंय की अगदी लोक इथे सुद्धा आलेली आहेत. किती सकारात्मक वातावरण झालेलं होते भोवतीचं, अगदी सुंदर वाटतंय. आणि प्रत्येक पॅच म्हणजे इथे कुठे कचरा दिसणार नाही, काहीच नाही. अगदी पाणी सुद्धा स्वच्छतेसाठी असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील, असं सगळ्या सुविधा इथे पुरवण्यात आलेल्या आहेत.
जायचं ना परत असं चक्कर मार.
अगदी हा पूर्ण मला वाटतंय हा ट्रॅक एक दोन किलोमीटरचा एक अंदाज असावा, दीड ते दोन किलोमीटर. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर खरं तर इथं खूपच सुंदर वातावरण होत आहे. इंटरनेटवर काही गोष्टी ज्या आहेत तर असं म्हटलं तर एक कपल कपलसाठी वगैरे असं आहे, पण असं वाटत नाही. ज्या पद्धतीचं वातावरण सगळ्या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे अवतीभोवतीचं असेल, ते बसण्याचं ठिकाण असेल, तर असं कुठे जाणवत नाही की कपलसाठी असावं. तर लोकांनी तो खूप छान मेंटेन केलेला आहे सगळ्याच बाबतीत. महत्त्वाची गोष्ट काय होती माहिती का, लहान मुलांसाठी, वयस्करांसाठी, तरुणांसाठी, सगळ्यांसाठी. म्हणजे इथे बघा आता ह्या ह्या नवीनच ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत ज्या लवकरच मुलांसाठी हे खेळण्या सुरू केल्या जाणार आहेत. इथे सुद्धा ते खेळण्या आहेत आणि त्याला काही पैसेही असणार आहेत. प्ले झोन म्हटलं इथे आहे.
आता बंद आहे बाळ ते. चल ना, तुला दाखवते
लोकांची गर्दी आणि या सगळ्याच गोष्टी.
दाखवते ना मी तुला. ते बघ, बंद आहे ते बाळ, तिथे कोणीच नाहीये.
बरं वाटतं की एखाद्या शहरात अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी असाव्यात. इथे रेल्वे ट्रॅक आहे मुलांचा छोटा, अजून तो ओपन झालेला नाही, म्हणजे तो खुला झालेला नाही आहे, लवकरच तो चालू करण्यात येणार असं वाटतंय. महाराष्ट्राला खऱ्या अर्थी महाराष्ट्राचं रूप देणारं एक दैवत म्हणता येईल अशा पद्धतीचं हे स्थान.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ज्या पद्धतीची ह्या स्मृती इथे जागवलेल्या आहेत त्या खरंच खूपच सुंदर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आहे त्यांची स्वाक्षरी. ही स्वाक्षरी नव्हे, अस्मिता आहे प्रत्येक स्वाभिमानी मराठी मनाची. खरंच आहे, इतकं अप्रतिम वातावरण केलेलं ना अवतीभोवतीचं. खरं तर हे दिवसा जर आपण आलो तर दिवसा खरंच अगदी नयनरम्य आणि बघण्यासारखा हा सगळा परिसर शांत आणि निवांत वाटेल हे हा तर आहेच, पण त्याच्याही पलीकडची गोष्ट म्हणजे प्रेरणादायी वाटेल अशा पद्धतीचा हा सगळा परिसर आपल्याला जाणवतो. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, उचलून घेतील तिला, उचलून घे. ए गपरे, गब्बस, गबरा गपरा, एकदम गब्बसा, एकदम शांत, आवाज नाही. हा चोप, जा वरती जा, काहीच बोलू नका. हिरा घाबरते ना? तू घाबरते हिरा? तू घाबरते? ए बदक इकडे. खरं तर हा सगळा परिसर दिवसा अनुभवलात ना तो तो अधिक उत्तमरित्या तो आपल्याला जाणवू शकतो किंवा दिसू शकतो. त्यामुळे जे इंटरनेटवर सांगितलं गेलं आहे ते तितकंच हे नाही आहे, म्हणजे जे कपल वगैरे, पण खऱ्या अर्थी ज्या पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी आणि या स्मृती जागवलेल्या आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत, जसे हे दिसून येऊ शकते. आणि ही बाळासाहेब ठाकरे यांची एक भव्य अशी मूर्ती आणि सभोवतालचा हा सगळा इरा त्यांच्यापासून लांब राहायचं. हा.